Hello friends, welcome to my channel. तर फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आपल्या चॅनलमध्ये तुम्हाला सकाळच्या टाईममध्ये राशी भविष्य आणि संध्याकाळी 9च्या नंतर तुम्हाला आपल्या या चॅनलवरती छान छान गोष्टी ऐकायला मिळणार आहेत. इन्स्पायर स्टोरी म्हणजेच प्रेरणादायी कथा. तर फ्रेंड्स, तर तुम्ही तुमचा दिवसही जाणून घेऊ शकता आणि एंटरटेनसाठी तुम्हाला कथाही संध्याकाळच्या टाईममध्ये मिळणार आहेत. तर आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात आणि जाणून घेऊया या तीन राशीबद्दलची आजचा दिवस कसा आहे ती माहिती. पहिली राशी मेष, दुसरी राशी वृषभ आणि तिसरी राशी मिथुन. चला तर मग आपण राशीला जाणून घेऊया. मेष राशीचा आजचा दिवस कसा असणार आहे? मेष राशीच्या जातकांसाठी आजचा दिवस उत्साहवर्धक आणि सकारात्मकतेने भरलेला आहे. नवीन विचार आत्मसात करून तुम्ही कलात्मक अभिव्यक्ती करू शकता. तर सामाजिक संबंधामुळे नवी द्वारे नकारात्मक. आज काही अनपेक्षित अडथळे येऊ शकतात. संयम बाळगणे आवश्यक आहे. विशेषतः आर्थिक बाबतीत घाईने निर्णय घेऊ नका. नंबर 2, आज तुमच्या नाविन्यपूर्ण कल्पना बैठकीत कौतुकास्पद ठरतील. नेटवर्किंगमुळे मौल्यवान संपर्क मिळतील. अपारंपरिक धोरणांसाठी खुले राहा. निर्णय घेताना अज्ञानातून विश्वास ठेवा. तुमच्या प्रेम जीवनात साहसीपणाला प्रोत्साहन मिळेल. जोडीदारासोबत काही वेगळे नियोजन करा. अविवाहितांसाठी नवा परिचय तुमच्या साहसी वृत्तीला साथ देईल. आध्यात्मिक वृत्तीमध्ये तुमचा वेळ व्यतीत होईल. अनिवार्यता के कारण योग्य निर्णय नाही घेतलेले बरे. आज पैसेचे लेनदेन करू नका. भाग्य टक्केवारी 65%. आता आपण जाणून घेऊयात वृषभ राशी. वृषभ राशीच्या जातकांसाठी आजचा दिवस चांगला आहे. व्यवसायात नफा होईल. आर्थिक स्थिती मजबूत होईल. घरात सुख समृद्धी राहील. विद्यार्थ्यांसाठी दिवस अनुकूल आहे. प्रेम संबंधामध्ये मधुरता राहील. सेहत चांगली राहील. आज तुम्ही नवीन कामाची योजना बनवाल. आर्थिक स्थिती सुधारेल. आयुष्यात सकारात्मक राहील. आजचा दिन शुभ आहे. आता आपण जाणून घेऊयात मिथुन राशी. मिथुन राशीच्या जातकांसाठी आजचा दिवस थोडा संघर्षपूर्ण असू शकतो, पण धीर सोडू नका. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. आज तुम्ही शारीरिक मेहनत करण्यापेक्षा मानसिक मेहनत करण्यात अधिक रस घ्याल. नोकरी किंवा व्यवसाय काही अडचणी येऊ शकतात, पण संयम बाळगल्यास तुम्ही यश तुम्हाला मिळेल.
आजच्या दिवसाचे काही महत्त्वाचे पैलू. कार्य. तुमचे कार्य सुरळीतपणे पार पडेल. घर आणि कार्यालयात अनुकूल वातावरण राहील. प्रेम जीवन. तुमचे प्रेम जीवन चांगले राहील. अविवाहितांसाठी नवा परिचय होऊ शकतो. आरोग्य. शारीरिक आणि मानसिक बेचैनी राहील. पोटाच्या व्याधी त्रस्त करतील. शुभ रंग हिरवा. शुभ अंक 9. उपाय संयम बाळगा. तर फ्रेंड्स, हे होते आजचे राशी 3 राशी भविष्य. तर कशी वाटली तुम्हाला ही माहिती? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा आणि येणारी माहिती मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओज मिळवा. तर आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये रात्रीच्या पुढचा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद. तर फ्रेंड्स, आज रात्री आपली स्टोरी कुठली असणार आहे, प्रेरणादायी कथा, तर हे जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलशी जोडले जा. तर फ्रेंड्स, आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.